पत्रकार बांधवांना वृत्तगौरव पुरस्काराचे वितरण. मानस फाउंडेशनच्या कार्याला आगामी काळात मोठा वाव. राधेश्याम चांडक. सहकारामध्ये ईश्वरासारखीच ताकद असते. राज्यात कुठे नसतील एवढ्या सहकारी संस्था ह्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहेत. या संस्थांच्या माध्यमातून मोठे सामाजिक कार्यही घडत आहे. याचसोबत प्राध्यापक डी एस लहाने यांनी सुरू केलेल्या मानस फाउंडेशनचे कार्य हे देखील विधवांच्या जीवनावर बदल घडवणारे असून आगामी काळात या कामाला मोठा वाव असल्याने बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक उर्फ भाईजी म्हणाले. पत्रकार रणजित सिंग राजपूत, संदीप वानखेडे, कैलास राऊत, शौकत शाह यांना मानस फाउंडेशनच्या वृत्तगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी भाईजी यांनी पत्रकारिता, समाजकारण यावर प्रभावी भाष्य केले. पत्रकार भवन बुलढाणा या ठिकाणी वृत्तगौरव पुरस्काराचे वितरण सोहळा थाटात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसाई परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर वसंतराव चिंचोले होते, तर बुलढाणा अर्बनचे सर्वेसर्वा राधेश्याम चांडक, व्हॉइस ऑफ मीडियाचे राज्याध्यक्ष पत्रकार अनिल मस्के, मराठी पत्रकार परिषदेचे उपाध्यक्ष राजेंद्र काळे, राजेश देशमाने, मनसेचे नेते अनिल रिंढे, जिजाताई राठोड, आयोजक मानस फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक डी एस लहाणे, पत्रकार गणेश निकम केळवतकर, शायनाताई पठाण यांची यावेळी उपस्थिती होती.
दिले. ही समाजकार्याची आवड आपण आजही जोपासली. सामाजिक क्षेत्रात मोठे नाव असलेल्या तरुणाई फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम, वृक्षारोपण, व्यसनमुक्ती.
बंदुकांच्या तोफा आणि एक पत्रकारीची लेखणी, म्हणजे शंभर बंदुकांनाही एक लेखणी भारी पडते असं आहे पत्रकारितेचं वृत्त. मेघापर्यंत पोहोचलेले. नेमकं हे आपल्याला तळागाळातून.
पत्रकारितेमध्ये जी नावे अत्यंत आदराने घेतली जातात त्यामध्ये आणखी एक आहात, याचा आम्हाला सुरू केलेली पत्रकारितेची कारकीर्द दोन दशकाच्या काळामध्ये अव्याहत सुरू आहे.
आपण केवळ पत्रकारिताच केली नाही तर सामाजिक क्षेत्रातही न्याय दिलेला आहे. विविध समाजोपयोगी कार्यामध्ये हिरिरीने सहभाग घेणारे आणि आपल्यासारखे पत्रकार दुर्मिळच आहेत. आपल्यासारख्या बहुआयामी आणि डोळस व्यक्तिमत्वाच्या वेध घेणे सोपे नाही. आपला प्रवास, आपले कार्य नवीन पिढीसाठी प्रेरणादायी व मापदंड ठरावं असेच आहे. विधवा पुनर्विवाह, विधवा पुनर्वसन यासारख्या सामाजिक ज्वलंत प्रश्नासाठी आपण आपली लेखणी सदैव झिजत राहिलेली आहे. आपण केलेल्या वृत्तकार्याची समाजाने नेहमीच दखल घेतलेली आहे. आपल्याला पुरस्कार प्राप्त झाला त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन.
त्यांना रुद्र गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येतो आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांच्या सन्मानाला एक दुजोरा द्यावा. लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो. लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो. कित्येक कळप शोधल्यावर एखादा कस्तुरी मृग सापडतो. कित्येक कळप शोधल्यावर एखादा कस्तुरी मृग सापडतो. हजारो शिंपले उघडल्यावर एखादा मोती दिसतो. तसंच शेकडो
मोकळ्या मनाचं एक उमदा व्यक्तिमत्व म्हणजे शौकतभाई. आपला पत्रकारितेचा अनुभव थोडा थोडका नव्हे.
अख्ख्या बावीस वर्ष कामगिरी करून त्यांच्या या कार्याची दखल दोन हजार चोवीस मध्ये घेतल्या जाते. नक्कीच त्यांचं का-, कार्य हे गुणगौरव करण्यासारखं आहे. त्या संधीचे आपण मोत्यासारखे रूपांतर केले. याच मोतींची माळ आपण पुढेही अवगत ठेवलेली आहे. मध्ये सहभागी केले, ते दाखवली. नक्कीच त्यानंतर आपले मागे वळून बघितले नाही. Lokmat digital, T V nine, T V nine Marathi या आघाडीच्या वृत्तवाहिन्यांमध्ये तुम्ही शोधक पत्रकारिता केली. आता आपण नाविन्याची तुलना, नाविन्याची तुलना ओढ आहे. संकटातून मार्ग शोधण्याची प्रवृत्ती आहे. विनयासाठी.
महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वीस तरुण अपघातामध्ये मरतात. त्यांच्या पत्नी परत विधवा होतात, त्यात अतिशय तरुण वयामध्ये होतात. आता इतके मोठे विवाह जे आहेत ते करायचे आहे. आणि एकीकडे अशी परिस्थिती आहे की नवीन मुलांचे लग्न पण होऊन नाही राहिले. कारण की आपण बघा, ग्रामीण भागामध्ये तीस पस्तीस चाळीस वर्षापर्यंतची मुलं आहेत ज्यांचे लग्न होऊन नाही राहिले. मी मला वाटतं जवळ पंचावन्न साली डोंगरघाटाला अपडाऊन करतो, तेव्हापासून काही मुलं स्टँडवर उभे आहेत, अजून स्टँडवरच उभे आहेत. पांढरे झाले केस त्यांचे, लग्नही होत नाही, शेतात कामालाही जात नाही. बस कुणी आले गावामध्ये पुढारी की त्यांना ते जिंदाबाद मुर्दाबाद पर्यंत गावात मिरवायचं, परत स्टँडवर आणून सोडायचं, यांची ड्युटी संपली. तर असा प्रकार चालू आहे एकंदर. त्यांचे लग्न होत नाही. आणि हल्ली जो कमी शिकलेला आहे आणि दहावा वर्ग पास आहे, आठवा वर्ग पास आहे, त्यांनी तर लग्नाचं विसरूनच जायचं. बरं झालं पंचावन्न वर्षापूर्वी भानगड नव्हती.
नाही तर मी दहावा वर्ग पास आणि शेती करतो, तर माझ्या तर वादेच होते बिलकुल असे. परंतु सगळं चांगलं जुळत गेलं आणि होत गेलं. लहाने सर साधारणतः.
मानस फाउंडेशनच्या वतीनं एकल महिलाच्या संदर्भात विधवा असतील, घटस्फोटित असतील, परित्यक्ता असतील, या महिलांच्या संदर्भात एक बुलढाण्यात एक चळवळ सुरू केली. आणि ती चळवळ सुरू करत असताना म्हणजे खरं त्यातलं एक नैतिक पाठबळ ज्याला म्हणतो आपण किंवा एक आधार असं म्हणतो, ते नैतिक पाठबळ द्यायचं काम या बुलढाण्यामध्ये सर्व पत्रकार बंधूंनी दिलं. मग ते इलेक्ट्रॉनिक मीडियाचे असो की पेपरचे असो, या सगळ्या मंडळींना सगळं म्हणजे सर्वांचंच मानले तितके आभार कमी आहे आणि केलं तितकं कौतुक कमी आहे. आणि म्हणून ही कोणती आहे, जसं आपण पत्रकारी पत्रकारिता असं म्हणतो आपण की हा लोकशाहीचा हा चौथा स्तंभ आहे.